समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
हल्ली समाजामध्ये प्रत्येकजण दुःखाचं गाराणं गात आहे. खरं सुख कशात आहे हे त्याला समजत नाही. सुखाचे क्षण अगदी छोटे असतात, पण ते समाधान मिळवून देतात. अशाच प्रकारे पुरस्कार हा आयुष्यातील सुखाचाच एक क्षण आहे, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे माजी प्र कुलगुरू अशोकराव भोईटे यांनी केलं आहे. श्री दत्त संस्थान अक्कलकोट स्वामी भक्त परिवार सातारा यांच्या वतीनं साताऱ्यातील सिद्धिविनायक हॉल येथे आयोजित विविध पुरस्कार वितरण आणि पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी आंतरराष्ट्रीय विश्व हिंदू शीख परिषदेचे उपाध्यक्ष नामदेव महाराज हरड, आसुर्ले येथील महामंडलेश्वर स्वामी आनंद काडसिद्धेश्वर, साताऱ्यातील आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत संघाचे बिपिन बिहारी दासप्रभू, क्षितेश्वर महाराज, कल्याण कुलकर्णी, अध्यक्ष व्ही म काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नामदेव हरड महाराज म्हणाले, उत्तुंग भरारी घेण्यासाठी पाठीवर थाप मारणारा कोणीतरी पाहिजे. काळे सरांनी राबवलेला उपक्रम चांगला आहे. सुखाची आपण अपेक्षा करतो, पावलोपावली दुःख आहे. ती दुःखाची यातना भोगत असताना आपल्याला आनंद मिळतो, तो आपला सन्मान आहे. पुरस्काराला उत्तर देताना धनंजय क्षीरसागर म्हणाले, आज प्रत्येक मनुष्य आनंद शोधतोय. अशा परिस्थितीमध्ये पुरस्कार मिळाला, पाठीवर थाप टाकली तर आनंद मिळतो. काळे सरांनी अनेक कुटुंबांचा आनंद द्विगुणित केलाय. काळे सरांकडून सुरू असलेले समाज उपयोगी काम कौतुकास्पद आहे. आत्ममंडलेश्वर महाराज बिपिन बिहारी दास यांनी मार्गदर्शन केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर, संदीप कुलकर्णी, वेद सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष वेदमूर्ती चित्तरंजन खटावकर यांच्यासह प्रमोद झांबरे आसू, प्राध्यापक रवींद्र आणि उज्ज्वला ठोके, उद्योजक रामदास आणि शीतल सरगर, प्राध्यापक सुरेश महामुलकर, प्राध्यापक उत्तमराव कदम, कीर्ती सुनील पाटणे, डॉक्टर सुहास पोळ, जिजाबा गावडे, सौ कारखानीस, नम्रता जाधव, श्रवण जोशी, कीर्तनकार विलास गरवारे, उदयसिंह पाटील, हेमंत मेहते, प्राध्यापक उत्तमराव कदम, कौसल्या कदम, रमेश भंदिरगे, श्रीकृष्ण पाटणे, ॲडव्होकेट जनार्दन नारायण करपे, ऋषिकेश ढाणे, डॉक्टर हर्षदा सुनील पाटणे, बाळासाहेब तालुगडे, चित्तरंजन खटावकर, संजय घोरपडे, रमेश भिलारे, साईनाथ रामपूरकर, तानाजी फणसे, किसनराव बोंबाळे, अनंत बाचकळे, प्रतिभा पवार जलगावकर, भूषण ठाकरे, मारुती कदम, दिलीप जाधव, सोमनाथ जाधव, विशाखा काळे यांना पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. प्राध्यापक दशरथ जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. सुनील पाटणे यांनी प्रास्ताविक आणि आभार मानले. दरम्यान या कार्यक्रमात खटाव तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार धनंजय क्षीरसागर वाकेश्वर, संदीप कुलकर्णी चितळी यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार तर वेदमूर्ती चित्तरंजन खटावकर वरुड, हरिभक्त पारायण विलास गरवारे, श्रवण जोशी दोघेही सिद्धेश्वर कुरोली यांना सन्मानित करण्यात आले.
नामदेव महाराज, सुरलीकर महाराज आणि ज्यांच्यामुळं आपण सर्व एकत्र आलो ते आदरणीय भीम काळे एक चार आठ दिवसापूर्वी पाटणे सर आणि काळे साहेब माझ्या घरी आले आणि त्यांनी या संस्थांच्या संदर्भात माहिती दिली आणि असा एक पुरस्कार सोहळा इथं आहे, त्याला याल का? तर मी धन्य झालो या ठिकाणी येऊन. काळे साहेब, आपण एवढ्या चांगल्या लोकांच्या मध्ये मला या ठिकाणी म्हणजे मला उपस्थित राहता आलं. आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सनईपासून सनईपासून शेतकऱ्यापर्यंत सर्वांचा सत्कार केला. त्याच्यात सगळे आले, सनई वादकही होते, शेतकरी होते, पर्यावरणप्रेमी होते, आदर्श शिक्षक होते. म्हणजे सर्वांना आपण सर्वांच्या पाठीवरती म्हणजे थाप टाकली. म्हणजे जगाच्या कल्याणा संतांचे विभूती देह कष्टविती परोपकारे या उक्तीप्रमाणे आपण हे काम आज केलेलं आहे. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एक गोष्ट सांगणार आहे कदम सर नेहमीप्रमाणे. सुखाचा उल्लेख केला आपण, म्हणजे आपल्याला माहित आहे की सुख पाहता जवा पाहे दुःख पर्वता आहे. म्हणजे जिथं जावं तिथं प्रत्येक जण आपल्या दुःखाचंच गाराणं गात असतो. असा राजाराम नावाचा मनुष्य, त्याला लॉटरी लागते आणि लॉटरी लागल्यामुळे त्याच्याकडे खूप पैसा असतो. आता तो म्हणतो की आता काय हरकत नाही, आता माझ्याकडे पैसा आहे, आता मला सुख, म्हणून तो प्रत्येकाकडे जातो आणि विचारतो की अरे माझ्याकडे पैसे आहेत भरपूर. तो त्या लॉटरीच्या पैशातून एक घोडं खरेदी करतो आणि उरलेले पैसे एका पुरचुंडीमध्ये भरून सुखाच्या शोधात फिरत असतो. प्रत्येकाला जाऊन विचारतो की अरे माझ्याकडे पैसा आहे, मला जरा सुखाचं काहीतरी सांग. प्रत्येक जण म्हणतो की काय माझ्याकडे काही सुख नाही बाबा, मला अमुक दुःख आहे, मला तमकं दुःख आहे. असं करत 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 एका माणसाकडे गेल्यानंतर तो माणूस म्हणतो की आपल्या गावाच्या बाहेर एक ओढा वाहतो, त्या ओढ्याच्या शेजारी एक वडाचं झाड आहे आणि त्या झाडाखाली एक साधू बसलेला आहे, त्याच्याकडे तू जा, तुला सुखाचं तू काहीतरी सांगेल. म्हणून हा स्वतःच्या घोड्यावर बसतो, ती पैशाची पुरचुंडी बरोबर घेतो आणि त्या साधू महाराजांच्याकडे जातो. साधू महाराजांना म्हणतो, महाराज माझ्याकडे आता भरपूर पैसा आहे, मला जरा सुखाचं काहीतरी सांग, मी सुख कसं मिळवेन हे सांग. तेव्हा साधू महाराज म्हणतात, पहिलं ते पैशाची जी पुरचुंडी आहे ती बाजूला ठेव, पैशाचा आणि सुखाचा काहीही संबंध नाही.
आणि मग तो ती पैशाची पुरचुंडी बाजूला ठेवतो आणि मग आता सांगा, तेवढ्यात साधू उठतात, त्याने ठेवलेली पैशाची पुरचुंडी घेतात आणि पळत सुटतात. साधू पुढे हे मागं. त्याला वाटलं आता आपल्याला या साधूंनी फसवलं. नंतर त्याच्या लक्षात येतं की अरे पैसे गेले ते गेले, आपलं घोडं कोणी घेऊन जाऊ नये म्हणून तो माघारी येतो. आणि माघारी आल्यावर काय आश्चर्य, ती जी पैशाची पुरचुंडी असते ती त्या घोड्याच्या पाठीवर तशीच असते. पैशाची पुरचुंडी बघितल्याबरोबर पळत जातो, पुरचुंडी घेतो,
काखेला मारतो
आणि नमस्कार.
पाठीमागे उभे असलेले साधू
त्याला विचारतात, मिळालं का सुख? तो म्हणला, नाही हो, वेडायचा काय, तुझी पुरचुंडी घेऊन गेली, दुःख होतं, आणि ती पुन्हा तुला मिळाल्यानंतर तू काय केलंस?
पैशाची पळवून तेव्हा तुला झालं होतं ते
तर तो म्हणला, मी काय नाही, आधी आणि नमस्कार केला.
आपण तिला मारली
तो क्षण म्हणजे सुखाचा क्षण. तुला तुला हवं ते मिळालं, त्यानंतर तू जो देवाला नमस्कार केला तर एक क्षण हा सुखाचा क्षण आहे. म्हणून म्हटलं जातं की सुख पाहता जवा पाहे दुःख पर्वता एवढं. मगाशी सहा वाजल्यापासून आतापर्यंत आम्ही या सुखाच्या क्षणांचा अनुभव घेतो. आयुष्यामध्ये किंवा सकाळी उठल्यापासून काही वाईट गोष्टी घडत असतील, पण सगळ्याच घडतात का वाईट? नाही. आमच्या शेतावर मजूर कामाला यायचे आणि त्यातला एक मजूर फार असा बोलणार होता, बडबड्या होता. एकला जेवायची सुट्टी असायची, तो मोठ्यानं म्हणायचा,
शंभर
दुःखाचे एक धागा सुखाचा. त्याला मी विचारतो, कुठला धागा? हे काय म्हणजे फडक्यात बांधलेली भाकरी असायची ना, तर ते दाखवत मला ते काय एक धागा सुखाचा. तो जेवतानाचा जो क्षण आहे तो सुद्धा सुखाचा क्षण आहे, हे त्याला कळतं, आपल्याला कळत नाही. एवढं बोलून म्हणजे मी खरं धन्य झालो काळे साहेबांच्यामुळं. या एका वेगळ्या अनेक कार्यक्रम केले, अनेक बक्षीस वितरणाला गेलो, पुरस्कार वितरणाला गेलो, पुस्तक प्रकाशनालाही गेलो, पण आजचा कार्यक्रम माझ्या आयुष्यातला अतिशय सुंदर असा कार्यक्रम मला काळे साहेबांच्यामुळं, आमचे मित्र पाटणे सरांच्यामुळं, आणि इथं मला माझे दोन म्हणजे सगळं हे आपलं कुटुंबच आहे. पण शेवटी असं असतं, जे आपलं ते आपलं असतं आणि कापलं तरी ते आपलं असतं. आपले माझे दोन सहकारी इथं मला भेटले, आदरणीय गुरुवर्य ढोके सर आणि कदम सर. आम्ही एकत्र काम केलं, खूप चांगलं काम केलं. सरांनी मुख्याध्यापक म्हणून काम केलं, माझे सर आमचे स्टाफ मेंबर होते, मला शिकवलेलं. तेव्हा या गुरुजनांच्या मध्ये मला आणि वैशिष्ट्य असं की नाशिकहून लोक आले, नागपूरहून लोक आले, मुंबईहून लोक आले, अनेक क्षेत्रामध्ये काम करणारी लोक.
ईश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावन क्षेत्रामध्ये, या राजधानीमध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, समर्थ रामदास स्वामीजी महाराज यांच्या चरणारविंद प्रणाम करतो. आणि आजचा हा सोनियाचा दिवस आपणा सर्वांना गौरव, पुरस्कार, सन्मान मिळालेला आहे आणि त्या सन्मानासाठी विशेष आदरणीय आमचे श्रद्धास्थान गाड सिद्धेश्वरजी महाराज कोल्हापूर या ठिकाणी उपस्थित झाले. आमच्या खऱ्या अर्थाने कोल्हापूरचे कुलगुरू, विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे कुलगुरू या ठिकाणी उपस्थित झाले. आदरणीय तुम्ही सर्व संत मायबाप हो, खऱ्या अर्थाने जीवनाची उत्तंग भरारी घ्यायची असेल तर कोणीतरी आपल्या पाठीवर थाप मारणारा मिळावा, सद्गुरू मिळावा. तेनेचे पंथे चालू जाताना पडे तुझा कुठे काही, त्या सरळ मार्गाने आपण जात असताना सरळ मार्गाचा हा जीवन गौरव पुरस्कार आपल्याला मिळतो. आदरणीय काळे सरांनी हा आयोजन केलेलं आहे. आदरणीय आमचे फणसे साहेब असतील, कदम साहेब असतील, आदरणीय मुंबईहून आलेले आमचे कुठे गेले महाराज बोंद्रे साहेब आणि जयंतजी पाटील, सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने जीवनाची जी आपण धावपळ करतो, सुख आज मिळेल, उद्या मिळेल, या सहा महिन्यात मिळेल, सहा वर्षात मिळेल, सर्व सुखाची आशा जन्म गेला. सुखाची आपण अपेक्षा करतो, पण पावलो पावले आपल्याला दुःख आहे आणि ते दुःखाची यातना भोगत असताना जो आनंद मिळतो तो आपला सन्मान आहे, आपल्या जीवनाचं कर्तव्य आहे. मी माझ्या श्रीकृष्ण जन्मभूमी निर्माण न्यास मथुरा प्रमुख धर्मगुरू या नात्याने, काशी धर्मपीठ अध्यक्ष या नात्याने आणि काशी विद्वत परिषद प्रभारी या नात्याने आंतरराष्ट्रीय हिंदू शीख महापरिषदेचे उपाध्यक्ष या नात्याने वारकरी शिक्षण संस्था आळंदीच्या वतीने मी आपल्याला आशीर्वाद देतो. आपलं मंगल व्हावं, आपलं आयुष्य उज्ज्वल भविष्य व्हावं, आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या, त्यांना योग्य पथाला लावा, हीच आपली कामगिरी आहे. जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देऊन थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि श्रवण जोशी, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.